जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 27 मे इसवी सन 1665. छत्रपती शिवरायांनी मिर्झाराजे जयसिंग यांच्याशी पत्रेद्वारे बोलणी सुरू केली आणि दुसरीकडे विजापूरच्या आदिलशहाशी बोलणी करून त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. 27 मे इसवी सन 1674. हेनी ऑक्सिडेंट रायगडावरून लिहिलेले पत्र. राज्याभिषेक समय महाराजांनी पाडलेले स्वभाषेतील लिपीतील नाणी तसेच प्रचलित पर्शियन, उर्दू शब्दांचा पर्याय म्हणून संस्कृत नागरी प्रतिशब्दांचा राज्यव्यापार कोश वापर या क्रांतिकारक व स्वधर्मावरील, स्वभाषेवरील अशा ज्वलंत निष्ठेचे उदाहरण आहेत. राज्याभिषेक समय इंग्रज वकील हेनी ऑक्सिडेंट रायगडावर उपस्थित होता. त्याने कंपनीतर्फे जी कलमे मंजुरीसाठी महाराजांकडे आणली होती, त्यातील महत्त्वाचे कलम म्हणजे इंग्रजी नाणी स्वराज्यात चालावी. मात्र महाराजांना परकीय चलनाचा स्वराज्याला निर्माण होणारा संभाव्य धोका ओळखून इतर कलमे मंजूर करताना ही मागणी साफ नाकारली. तसेच ग्रेट डफ तेव्हा दिनांक 27 मे 1674ला हेनी ऑक्सिडंट रायगडावरून लिहिलेले पत्र असे म्हटले आहे की, "And especially against that wherein it increated the Bombay money shall go current in Raja's Shivaji Maharaj dominions, which will never be granted, for after his coronation he intended to set up a mint and proposes to himself great advantage thereby." 27 मे इसवी सन 1676. मोरोपंत पेशवे यांची मोगली साम्राज्याला धडक. मोरोपंत पेशव्याने रामनगराच्या राजाला त्याच्या साम्राज्यातून पूर्णपणे हकलवून लावत मोगलांच्या पिडोल व पैनेका ही तत्कालीन ठाणी घेतली. त्या ठाण्यापासून सुरुवात अवघ्या 3 दिवसांच्या अंतरावर असलेले सुरतेत पुन्हा एकदा महाराजांचे सैन्य धडक मारणार अशी अफवा पसरली व सुरतेत पुन्हा एकदा गोंधळ माजला. 27 मे इसवी सन 1739. तारापूरचा रणसंग्राम. मराठ्यांनी तारापूर किल्ला 24 जानेवारी 1739 रोजी जिंकला. पाठोपाठ सर्व वसई प्रांत आणि साष्टी प्रांत मराठ्यांच्या ताब्यात आले. दिनांक 27 मे 1639 रोजी तारापूर किल्ल्याची हवालदारी मोरो नारोसिंह यास सरफडणीशी महादजी दत्ताजी यांच्यासह सोपवण्यात आली. 27 मे इसवी सन 1818.
परसोजींनी इंग्रजांशी तैनाती फैजेविषयी तह. दुसऱ्या राघोजी राजांच्या मृत्यूनंतर 22 मार्च 1816 त्यांचा मुलगा परसोजी यांच्या अपंगत्वामुळे भोसले दरबारात वाद निर्माण झाला. कार्यकारी शासक रिजंट कोण असावा म्हणून बाकाबाई साहेब व दुसऱ्या रघुजी राजांचा पुतणा अप्पासाहेब यांच्यात स्पर्धा सुरू झाली. बाकाबाई साहेब या दुसऱ्या रघुजी राजांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. परसोजी यांना 14 एप्रिल 1818 रोजी समारंभपूर्वक सिंहासनावर बसवण्यात आले. परंतु 27 मे 1818 रोजी परसोजींनी इंग्रजांशी तैनाती फैजेचा तह केला आणि नागपूरच्या राज्याचा स्वातंत्र्य गमावला.